माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत मला अजूनपर्यंत हा प्रश्नाचं कोडं सुटलेलं नाही आहे की नेमकं मनोज जरांगे पाटलांचं जो काय आंदोलन आहे ते कशासाठी आहे मराठा समाजासाठी आहे की फडणवीस साहेबांच्या नावाने राजकारण करण्यासाठी आहे आता परत परत विचारण्याची वेळ आलेली आहे की नेमकं ह्यांचं स्क्रिप्ट येतो कुठून आहे कारण का मराठा समाज राहिल्या बाजूला मराठा समाजाचे हित राहिलं बाजूला तुमचं जे काय सगळे स्वराची हो जी मागणी आहे ती आज नाही तर उद्या सरकार काय ना काहीतरी तोडगा काढायसाठी प्रयत्न करेल ना पण त्यानिमित्ताने ही जे काय वारंवार फक्त नुसतं फडणवीस साहेबांना जे टार्गेट करण्याचं ते काम सुरू आहे मनोज जरांगींनी हे लक्षात ठेवावं की आम्ही पण मराठा समाजाचे आहोत सागर बंगल्याच्या पोचण्याच्या अगोदर एक भिंत म्हणून आम्ही पण तिथे उभे आहोत पहिले आमची भिंत पार करा आणि मग सागरपर्यंत पोचण्याचा विचार करा धरेंद्र पाटील असं एक म्हणाले मराठा समाजामध्ये पोष पाडण्याचं काम देवेंद्र फडणवीस करतात मराठा समाज हा संपला पाहिजे ही फडणवीस यांची इच्छा असेल धनंजय पाटील म्हणून मी परत सांगतो ना त्यांची स्क्रिप्ट नेमकं कोणाची आहे स्क्रिप्ट कोणाकडून लिहून येते आहे तर हे नुसतं वाचून दाखवत आहेत कारण का एका बाजूला तुम्हाला मराठा समाजाचं हित बघायचं आहे मराठा समाजाचे नेते बनायचं आहे मग तुम्ही फक्त फक्त आणि फक्त फडणवीस साहेबांनाच का टार्गेट करताय का दुसऱ्या नेत्यांचं नावं घेत नाही आहेत का कधी पवार साहेबांचं नाव घेत नाही कधी कधी उद्धव ठाकरेंचं नाव घेत नाही कधी राहुल गांधीचं नाव घेत नाही म्हणजे या सगळ्यातून ना आता राजकारणाचा वास यायला लागलेला आहे म्हणून आज नाही तर उद्या कळेलच ह्यांची स्क्रिप्ट नेमकं कोणाची आहे